जय हिंद. मी D C P वाहतूक शाखा बापू बांगर बोलतो आहे. दोन हजार तेवीस संपून दोन हजार चोवीसमध्ये आपण प्रवेश करत आहोत. बऱ्याचदा बरेच नागरिक दोन हजार चोवीस नवीन वर्षाचं स्वागत करत असताना सार्वजनिक ठिकाणी किंवा इतरत्र अ, नशापाणी करून अ, त्यानंतर मग वाहन चालवत असतात आणि नशा करून किंवा धोकादायकरित्या वाहन चालवून स्वतःच्या जीवाला त्याचप्रमाणे इतरांच्या जीवाला पण अ, धोका निर्माण करत असतात. या सर्व बाबींना प्रतिबंध करण्याच्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड पोलीस अ, दलाच्या वतीनं यावर्षी आज अ, रात्रभरासाठी शहरामध्ये एकूण तीस ठिकाणी नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेलं असून प्रत्येक नाकाबंदीच्या ठिकाणी प्रत्येक वाहन चालकाची तपासणी करण्यात येणार आहे आणि ज्या वाहन चालकानं नशा करून वाहन चालवत आहे अशा वाहन चालकावर, त्याचबरोबर जे वाहन चालक धोकादायकरित्या वाहन चालवत आहेत अशा वाहन चालकावर अ, या ठिकाणी गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यांचं वाहन देखील अ, अटकावून ठेवण्यात येणार आहे. त्यामुळं सर्व पिंपरी चिंचवडमधील अ, नागरिकांसाठी आवाहन आहे की आपण अ, नवीन वर्षाचं स्वागत उत्साहानं करावं, त्याचबरोबर अ, संयमानं आणि कायद्याचं पालन करून करावं. अ, कोणत्याही प्रकारे नशापान करून अ, वाहन चालवू नये किंवा धोकादायकरित्या वाहन चालवू नये. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा.